Hello children, how are you? How are you today? I am good, I am well. What about you? Hello kids, welcome to Savita Phawade Academy. मुलांनो, आज आहे आपला मराठीचा तास आणि या मराठीच्या तासाला आपण अभ्यासणार आहोत माऊली marathi अभ्यासपुस्तिका इयत्ता तिसरीसाठी, सी बी एस ई बोर्डसाठी. आज आपण धडा सहावा महात्मा गांधी प्रश्नोत्तरे अभ्यासणार आहोत, जी अभ्यास पुस्तिकेमध्ये दिलेली आहेत. याच्यामध्ये पहिला प्रश्न दिलेला आहे, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. त्याच्यामध्ये एक नंबर आहे, भारतात आल्यावर गांधीजींनी कोणत्या चळवळीत भाग घेतला? कोणत्या चळवळीत भाग घेतला? भारतात आल्यावर गांधीजींनी स्वातंत्र्य चळवळीत भाग घेतला. खूप छान. दोन नंबरचा आहे प्रश्न, बापूंनी लोकांना कोणत्या मार्गाचा अवलंब करण्यास शिकवले? बापूंनी लोकांना अहिंसा, असहकार, उपोषण मार्गाचा अवलंब करण्यास शिकवले. प्रश्न तिसरा आहे, पुढच्या शिक्षणासाठी गांधीजी कोठे गेले? पुढच्या शिक्षणासाठी गांधीजी विलायतेला गेले. चौथा, मिठाच्या कराविरुद्ध लढण्यासाठी गांधीजींनी कोणता सत्याग्रह केला? कोणता सत्याग्रह केला मुलांनो? मिठाच्या कराविरुद्ध लढण्यासाठी गांधीजींनी मिठाचा सत्याग्रह केला. दांडी यात्रा काढली ना. गांधीजींनी चले जाओ भारत छोडो या चळवळी कोणत्या साली सुरू केल्या? गांधीजींनी एकोणीसशे बेचाळीस साली चले जाओ आणि भारत छोडो या चळवळी सुरू केल्या. सहा नंबर आहे, गांधीजींची हत्या कोणत्या साली झाली? गांधीजींची हत्या तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला झाली. सात नंबरचा आहे प्रश्न, गांधीजींनी इंग्रजांविरुद्ध कोणत्या चळवळी सुरू केल्या? कोणत्या चळवळी सुरू केल्या? गांधीजींनी इंग्रजांविरुद्ध भारत छोडो चले जाओ या चळवळी सुरू केल्या. आता आठ नंबरचा प्रश्न आहे, गांधीजी देशभक्त कसे झाले? कसे झाले? स्वातंत्र्य चळवळीत भाग घेऊन गांधीजी देशभक्त झाले. आता प्रश्न दुसरा, मेन प्रश्न, मुख्य प्रश्न दोन नंबर, रिकाम्या जागी योग्य शब्द भरायचा आहे. एक नंबर त्याच्यामध्ये गांधीजींनी डॅश डॅश किंवा टिंबटिंब सेवा केली. कोणाची? कुठला शब्द येणार? कुष्ठरोग्यांची. रिकाम्या जागा भरताना जो शब्द आहे तो अतिशय योग्य पद्धतीने भरायचा आहे. अजिबात काना मात्रा वेलांटी चुकली नाही पाहिजे, नाहीतर तुम्हाला ते मार्क्स भेटणार नाही. दोन नंबर, गांधीजी ही फक्त पंचा नेसू लागले. पंचा अंडरलाईन करायचे त्याला. तीन नंबर, अनेकदा गांधीजींना टिंबटिंब जावे लागले. कुठे? तुरुंगात. चार नंबर, देशाचे गांधीजी डॅश डॅश झाले काय? राष्ट्रपिता. पाच नंबर, लोक प्रेमाने गांधीजींना काय म्हणू लागले? कुठली रिकाम्या जागेमध्ये शब्द येणार? बापू. आता प्रश्न तिसरा, अभ्यास पुस्तिका पान नंबर पंधरा. तर चला पुढे प्रश्न तिसरा, चूक की बरोबर ते आपल्याला लिहायचं आहे. त्याच्यामध्ये एक नंबर, शिक्षणासाठी गांधीजी विलायतेला गेले. बरोबर आहे, विलायतेलाच गेले गांधीजी. दोन नंबर, गांधीजी राजवाड्यात राहत असत. नाही, गांधीजी झोपडीत राहत होते, म्हणून हे वाक्य चुकीचं आहे, म्हणून येथे चूक लिहायचं. प्रश्न चार, लिंग बदलायचं आहे. आई, बाबा किंवा वडील, मित्र, मैत्रीण, भाऊ, बहीण. प्रश्न पाचवा, थोडक्यात उत्तरे लिहायची आहेत. आता इथे थोडक्यात उत्तरे असतात ती थोडीशी मोठी असतात. आता पहिला प्रश्न आपण बघितला होता एका वाक्यात उत्तरे. प्रश्न पाचवा आहे थोडक्यात उत्तरे लिहा. त्याच्यामध्ये एक नंबर, पंडित नेहरू आपल्या शोक संदेशात देशाला उद्देशून काय म्हणाले? शेवटचे वाक्य आहेत आपल्या धड्यातील. पंडित नेहरू आपल्या शोक संदेशात देशाला उद्देशून म्हणाले. कधीही प्रश्नाचं उत्तर लिहिताना प्रश्न कंटिन्यू करायचा आणि मग त्याला उत्तर जोडायचं, किंवा मग उत्तर पहिल्यांदा सुरू केलं तर शेवटी प्रश्न त्याला जोडायचा, म्हणजे आपलं उत्तर व्यवस्थित तयार होतं. पंडित नेहरू आपल्या शोक संदेशात देशाला उद्देशून म्हणाले. पंडित नेहरू आपल्या शोक संदेशात देशाला उद्देशून काय म्हणाले? काय हे सोडून आपल्याला तिथे उत्तर जोडायचं आहे. तर पंडित नेहरू आपल्या शोक संदेशात देशाला उद्देशून म्हणाले, आमच्या जीवनातील प्रकाश नष्ट झाला आहे, सर्वत्र अंधार पसरला आहे, राष्ट्रपिता आता आमच्यात नाहीत.
हे सर्व इन्व्हर्टेड कॉमामध्ये लिहायचं आहे, म्हणजेच डबल अवतरण चिन्ह, दोन वेळा अवतरण चिन्ह हे या पद्धतीने, तरच तुम्हाला पूर्ण मार्क्स भेटणार. दोन नंबर आहे, दांडी यात्रा कशाला म्हणतात? इंग्रज सरकारने लादलेल्या मिठाच्या कराविरुद्ध लढण्यासाठी मिठाचा सत्याग्रह केला, याला दांडी यात्रा म्हणतात. तुम्ही बघू शकता आता या दुसऱ्या प्रश्नामध्ये आपण जो प्रश्न आहे दांडी यात्रा कशाला म्हणतात, तर दांडी यात्रा यालाच म्हणतात असं प्रश्न आपण नंतर उत्तर पहिल्यांदा सुरू केलं आणि नंतर त्याला प्रश्न जोडून आपलं उत्तर पूर्ण केलेलं आहे. इंग्रज सरकारने लादलेल्या मिठाच्या कराविरुद्ध लढण्यासाठी मिठाचा सत्याग्रह केला, याला दांडी यात्रा असे म्हणतात. प्रश्न सहा, वचन बदला. झाड एकवचन अनेकवचन झाडे, घर घरे, नदी त्याचं होणार नद्या. मुलांनो, अशा पद्धतीने आपण अभ्यास पुस्तिकेमधून धडा सहावा महात्मा गांधी यांच्यावरील प्रश्नांची सर्व उत्तरे अचूक अभ्यासलेली आहेत. मला आशा आहे का हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. पुढच्या मराठीच्या तासाला आपण पुढचा धडा सातवा दसरा यावरील प्रश्नांची उत्तरे अभ्यासणार आहोत. तोपर्यंत तुमचा होमवर्क आहे तुमच्यासाठी, या प्रश्नांची उत्तरे तुम्ही लिहायची आहेत आणि तीन वेळा वाचायची आहेत किंवा एकदा लिहून काढायचे आहेत. तीन वेळा वाचणं आणि एकदा लिहिणं सारखंच आहे. भरपूर वाचायचं, भरपूर लिहायचं म्हणजे तुम्हाला लँग्वेजमध्ये भरपूर मार्क्स पडणार. Thank you, thank you teacher, thank you parent, thank you kids. Bye bye.